एल्पे कंपनी पाठोपाठ एम I D C Dhatav औद्योगिक क्षेत्रामधील युनिकेम लॅबोरेटरी लिमिटेड कंपनीकडून रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत सतत दोन दिवस एकाच वेळेवर कंपनीतील विषारी वायू सोडण्याचा प्रकार दिसून आला आहे. रोह्यामधील या कंपन्या रात्रीच्या वेळेस हा विषारी वायू सोडून नागरिकांच्या जीवाशी जीवघेणा खेळ करत असून देखील प्रदूषण मंडळाचे मात्र याकडे दुर्लक्ष का? कंपन्यांनी प्रदूषण महामंडळाकडून जणू काही परवानाच घेतलेला आहे असेच म्हणावे लागेल, कारण कंपन्यांचा हा बिनधास्त सुरू असणारा प्रकार यावर अद्याप कोणतीही कारवाई किंवा आवश्यक असणारी दखल घेतली गेलेली नाही आणि म्हणूनच हा वारंवार प्रकार घडत आहे. मात्र नागरिकांच्या जीवाशी कंपन्यांचा हा खेळ सुरू आहे. वायू प्रदूषण, पाणी प्रदूषण यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होऊन अनेक आजार उद्भवू शकतात. कदाचित याची कल्पना प्रदूषण मंडळाला नसावी आणि म्हणूनच प्रदूषण महामंडळाचा कारभार ढिम्म असल्याचे दिसून येत आहे. नागरिकांची तक्रार, ग्रामस्थांची तक्रार असताना देखील कंपनीचा कारभार मनमानी पद्धतीने सुरूच आहे किंवा प्रदूषण मंडळाला याचा अभ्यास करण्याची गरज आहे असेच म्हणावे लागेल. कंपनी आणि प्रदूषण महामंडळ यांना नागरिकांच्या आरोग्याशी देणं घेणं नाही, म्हणूनच जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणाऱ्या बेजबाबदार अधिकाऱ्यांना वारंवार दिलेल्या सूचनांची आठवण करून द्यावी लागत आहे. ग्रामस्थ व येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात येणार नाही याची काळजी घेणे कंपनीला आवश्यक वाटत नाही आणि म्हणूनच गॅसचा प्रबंध बंदोबस्त करण्यात कंपन्या गैरप्रकार करत असल्याचे दाखवून देत आहेत. मात्र महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने आपले डोळे बंद करून ठेवलेले आहेत. परंतु मांजर कितीही डोळे मिटून दूध पित असले तरी अनेकांना मात्र ते दिसत असते. यातून कंपनी आणि प्रदूषण मंडळाची अक्कल हुशारी दिसून येत आहे. जाणीवपूर्वक केलेले दुर्लक्ष हा प्रकार कंपनीने थांबवावा. प्रशासनास, ग्रामस्थांनी, नागरिकांनी कळकळीची विनंती करून देखील कंपन्यांच्या सुरू असलेल्या या आंधळ्या बेजबाबदार कारभारावर प्रश्नचिन्हाचा शेरा उभाच आहे. मात्र झोपेचे सोंग घेऊन रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत कंपनी आपला रात्रीचा सुरू असणारा खेळ कित्येक नागरिकांचा जीव धोक्यात घालत आहे हेच नक्की, आणि म्हणूनच याच्याकडे दूरदर्शन सुरू आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अनंता मस्कर, धाटाव, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.